नमस्कार मित्रांनो, तर आपलं KendraChalak या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान पंचवीस सव्वीस अंतर्गत ग्रामपंचायतीच्या Registration प्रक्रियेबद्दल. जर तुम्ही ग्रामसेवक, सरपंच अथवा Panchayatraj संस्थेचे सदस्य किंवा त्या संदर्भात ग्रामपंचायतीचे कार कर्मचारी असताल काम करणारे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ग्रामपंचायतची नोंदणी या पोर्टलवरती कशी करायची, त्यासाठी कुठली कुठली कागदपत्रे लागतील आणि आवश्यक माहिती काय असेल. तसंच या स-, सम-, समृद्ध पंचायतराज अभियानाचं वैशिष्ट्य काय असणार, वैशिष्ट्य काय असणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जसे की आपण पोर्टलवरती पाहू शकता की मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्राम विकास आणि Panchayatraj विभाग यांच्यातर्फे Maharashtra शासनाने राबवण्यास सुरुवात केलेली आहे. याचा कालावधी एकतीस डिसेंबरपर्यंत आहे. या कालावधी दरम्यान आपल्याला वेगवेगळे टास्क आपल्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत पूर्णत्वास न्यायचे आहेत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्रामीण भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून काम करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या स्तरावर केंद्र राज्य शासनाच्या सर्व योजना अधिक गतिमानकारक करण्यासाठी राबवण्यासाठी स्पर्धा व्हावी. या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या Panchayatraj संस्थांना प्रोत्साहन देऊन त्याची कार्यक्षमता वाढावी. यासाठी तालुका, जिल्हा, महसूल विभाग व राज्य अशा चार स्तरावर स्पर्धात्मक स्वरूपात सन पंचवीस सव्वीस या वर्षापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाची कालावधी सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असा राहील. ग्रामपंचायत सक्षम, सुशासनयुक्त, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनांशी अभिसरण, उपजीविका विकास व सामाजिक न्याय, लोकसहभाग व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ हे अभियानाचे मुख्य उद्दिष्ट आणि घटक आहेत. तसेच कामगिरीच्या आधारे आधारे गुणांकन करून ग्रामपंचायतीची पुरस्कारासाठी निवड केली जाणार आहे. सदर अभियानांतर्गत विविध स्तरावर एकोणीसशे एकोणावीसशे दोन पुरस्कार देण्यात जाणार आहेत पूर्ण Maharashtra राज्यामध्ये. राज्यस्तरावर प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या विजेत्या ग्रामपंचायतीस पाच कोटी रुपये एवढा भरीव निधी शासनाने मंजूर केलेला आहे किंवा तो रोख बक्षीस स्वरूपात मिळणार आहे. त्याचप्रमाणे प्रथम क्रमांक विजेता पंचायत समिती स्तरावरती दोन कोटी रुपये आणि प्रथम क्रमांक विजेता जिल्हा परिषद स्तरावरती पाच कोटी रुपये असे पारितोषिक दिले जाणार असून दोनशे पंचेचाळीस कोटी रकमेचे पुरस्कार पूर्ण Maharashtra राज्यामध्ये देण्यात येणार आहेत. या पुरस्कारामुळे पंचायतींना नवे प्रोत्साहन मिळेल, त्यांच्या ग्रामपंचायतीची सुधारणा, त्यांचा विकास किंवा अंमल जी योजनेची अंमलबजावणी करायची आहे त्याची सोय पद्धत, जे निधीची तरतूद होती ही या समृद्ध पंचायतराज अभियानातून शासनाने भरून काढण्याची एक भन्नाट अशी कल्पना आपल्यासमोर राहिलेली आहे. तर आज रोजी आपल्याला याच मुख्यमंत्री समृद्ध राज अभियान पोर्टलवरती ग्रामपंचायतचं Registration कसं करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या स्वरूपातून देणार आहोत.
तर तुम्ही पाहू शकता की व्हिडिओच्या लिंकमध्ये आपण सदरील वेबसाईटची link C M S P R A R D D dot Maharashtra dot government dot in he website link आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जेव्हा तुम्ही या पेजवरती येताल, तुमच्या पुढे ऑनलाईन अर्ज करा म्हणून एक ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्हाला हा दुव्य बाह्य संकेतस्थळावरती घेऊन जाईल म्हणून एक पॉपअप मेसेज येईल. त्यावरती पुढे जावरती तुम्ही क्लिक करा. पुढे जावरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक लॉग इनचा विंडो येणार आहे. या लॉग इनच्या विंडोमध्ये तुम्ही पाहू शकता की युजर नेम आणि पासवर्ड, कुठल्याही वेबसाईटमध्ये लॉग इन करण्यासाठी युजर नेम पासवर्ड हा बंधनकारक असतो. त्याचप्रमाणे तुम्ही इथे खाली पाहू शकता की नवीन नोंदणीसाठी इथे क्लिक करा म्हणून एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. यावरती तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीचं Registration करण्यासाठी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही मुख्यमंत्री ग्राम मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या नोंदणीच्या विभागावरती जाताल. यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे, त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव हे मराठीमध्ये नमूद करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट ग्रामपंचायतचं नाव जे तुमचं आहे ते तुम्ही निवडा. त्यानंतर लोकसंख्या, तुमच्या ग्रामपंचायतची लोकसंख्या दोन हजार आहे, दोन हजार ते पाच हजार आहे, ज्याप्रमाणे असेल ती योग्य लोकसंख्या तुम्ही तिथे श्रेणी निवडा. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर हा ग्रामपंचायत अधिकारी यांचा नमूद करायचा आहे. त्यानंतर ईमेल I D, तुमच्या ग्रामपंचायतचा ईमेल I D हा बंधनकारक आहे आणि ग्रामपंचायतचा ईमेल I D हा असतोच. त्यानंतर तुमच्या गावाची लोकसंख्या ही आज रोजी किंवा दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार तुम्हाला नमूद करायची आहे. त्यानंतर त्या ग्रामपंचायतमध्ये महिला लोकसंख्या किती आहे, पुरुष लोकसंख्या किती आहे, कुटुंब संख्या किती आहे, तर म्हणजेच हाऊसहोल्ड किती आहे, तर त्यानंतर शेतकरी संख्या किती आहे, तुमच्याकडे फार्मर्स किती आहेत, तर हे त्या ग्रामपंचायतची संख्या तुम्हाला देऊन त्यामध्ये मतदाराची लोकसंख्या म्हणजेच तुम्हाला पाठीमागच्या मतदाराची लोकसंख्या द्यायची आहे. यामध्ये युजर नेम हा ॲटोमॅटिकली तुम्हाला भेटणार आहे, तुम्हाला तो नवीन क्रिएट करायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही नोंदणी पोर्टल ओपन करसाल त्यावेळेस ॲटोमॅटिकली इथे तुमचा युजर नेम हा क्रिएट होणार आहे. त्यानंतर पासवर्ड हा तुम्हाला स्ट्रॉंग ठेवायचा आहे, जेणेकरून तो पासवर्ड कुणाच्या हाती लागणार नाही किंवा त्यामध्ये लॉग इन करण्यासाठी ॲडमिन म्हणा, पास ॲट the rate दोन तीन अशा प्रकारचा पासवर्ड तुम्ही ठेवू नका. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा करून नोंदणी ही करायची आहे. सोपी अशी पद्धत आहे. याप्रमाणे तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतीची नोंदणी करू शकता. तरी पण आपण आपल्या जिल्हा परिषद परभणी यांनी जी पी पी टी दिलेली आहे त्या पी पी टीच्या माध्यमातून जाणून घेऊया की या ग्रामपंचायतच्या पोर्टलवरती किंवा या पोर्टलवरती Maharashtra शासनाच्या पोर्टलवरती जे या पोर्टलवरती ग्रामपंचायतीची नोंदणी करायची आहे ती कशा स्वरूपात करायची आहे. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत नोंदणी करायची असल्यास तुम्हाला जे संकेतस्थळ आपल्या लॉग इनमध्ये देण्यात आलेले आहे त्या संकेतस्थळावरती तुम्ही जाऊन तुमची जी ग्रामपंचायतची लॉग इन आहे ती भरा. त्यानंतर खालीलप्रमाणे जी माहिती विचारण्यात आलेली आहे, त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायतचे नाव मराठीमध्ये टाकायचे आहे, ग्रामपंचायतचं नाव इंग्लिशमध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लोकसंख्या श्रेणी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या निवडायची आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार तुमच्या ग्रामपंचायतची जी लोकसंख्या असेल ती तुम्ही निवडायची आहे, म्हणजे ती श्रेणी निवडायची. त्यानंतर तुमचा ग्रामपंचायत अधिकारी यांचा मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल, त्या ओ टी पीचं व्हेरिफिकेशन होईल. ओकेला क्लिक करायची ओ टी पी टाकल्यानंतर आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतचा ईमेल I D, लोकसंख्या, मतदारसंख्या, कुटुंब संख्या, शेतकरी संख्या सर्व नमूद करायची आहे. त्यानंतर ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर मोबाईल क्रमांकावर तुमचा युजर नेम जो की ॲटो पोर्टेड आहे त्या पोर्टिंग साईटवरती देण्यात आलेला आहे तो ॲटोमॅटिकली फेच होईल. अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकून तुमच्या ग्रामपंचायतचं Registration करून घ्यायचं आहे. Registration केल्याच्या नंतर तुम्हाला या कालावधी दरम्यान म्हणजेच जी तुमची लॉग इन झालेली आहे, जो तुमचा अभियानाचा कालावधी आहे, या अभियानाच्या कालावधी त्या पोर्टलवरती वेगवेगळे प्रश्न प्रश्नावली तयार होणार आहे. त्या प्रश्नावलीच्या अनुषंगाने प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्हाला त्या संदर्भातला डाटा हा ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या सहीनिशी अपलोड करायचा आहे. तर ही अशी सरळ सोपी पद्धत आहे तुम्हाला यामध्ये एनरोल करण्यासाठी. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आपण पाहिलास. आशा आहे तुम्हाला मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान पंचवीस सव्वीस अंतर्गत ग्रामपंचायतची Registration प्रक्रिया कशी करायची ही समजली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा अनुभव शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.